नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी करा हा उपाय. उपाय काय करायचा आहे बघा. उपाय खूप सोपा आहे आणि खूप प्रभावी आहे. हा उपाय करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. बघा, आता बऱ्याच दिवसापासून आपले एक असं स्वप्न असतं. स्वप्न काय असतं? कुणाला गाडी हवी असती, कुणाला स्वतःचं घर बांधायचं असतं किंवा नवीन फ्लॅट घ्यायचा असतो. तुमच्या कामात तुम्हाला पगारवाढ हवी असती किंवा कामामध्ये तुम्हाला प्रमोशन पाहिजे असतं. तर हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, उपाय करताना मनात किंतु परंतु आणू नका. हा उपाय खूप प्रभावी आहे आणि बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे. उपाय करताना आपल्याला काय करायचं आहे, आपलं मन पूर्ण आपण जो उपाय करतोय त्याच्यावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. नाही तर काय होतं बघा, उपाय सांगितला किंवा ऐकला म्हणून आपण करत असतो, पण त्याचा आपल्यावर काहीच परिणाम होत नाही, कारण आपले लक्ष आपण जो उपाय करतो त्याच्यावर नसतं. काय करायचं आहे बघा, उपाय जो सांगितला आहे तो उपाय करायचा आहे आणि आपण विसरून जायचं आहे. म्हणजे काय करायचं, समजा आपल्याला जो उपाय करायचा आहे तो आपण करायचा आणि आपण जो उपाय केला आहे तो विसरायचा, फक्त आपलं मन पॉझिटिव्ह ठेवायचं. उदाहरणार्थ तुम्हाला गाडी घ्यायची आहे तर तुम्ही असं स्वप्न बघा, म्हणजे असा विचार करा की मी गाडी घेतलेली आहे आणि मी माझी गाडी खूप छान आहे आणि मी त्याचा आनंद घेतोय, असा तुम्हाला विचार करायचा आहे. म्हणजे सकारात्मक विचार तुम्हाला करायचा आहे, एक पॉझिटिव्ह विचार करत राहायचा आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला बघा, तुमच्या उजव्या हातात तुम्हाला साखर घ्यायची आहे. साखर घेतल्यानंतर तुम्हाला डोळे बंद करायचे आहेत आणि 3 वेळा तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला गाडी घ्यायची आहे, मी गाडी घेतलेली आहे आणि मी खूप नशीबवान आहे की मला गाडी मिळाली आहे आणि मी त्या गाडीचा आनंद घेत आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. बोलल्यानंतरनं तुम्हाला 11 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र काय आहे? ओम इच्छा पूर्ते नमः, असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. बोलल्यानंतरनं डोळे उघडायचे आहेत आणि ती साखर मुंग्यांना खाऊ घालायची आहे. म्हणजे बघा, आता जिथे मुंग्या निघतात त्या ठिकाणी तुम्हाला ती साखर ठेवायची आहे, म्हणजे त्या मुंग्या साखर खाणार आहेत. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सलग 8 दिवस हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला 8 दिवसानंतर बघा कुणाच्या तरी मदत मिळणार आहे. मदत मिळणार आहे म्हणजे स्वतः भगवंत तुम्हाला मदत करणार आहे किंवा कुणाच्या तरी थ्रू तुम्हाला मदत मिळणार आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला नक्कीच कोणाची तरी मदत मिळणार आहे. बघा, आपण हा उपाय जर श्रद्धेने केला तर तुम्हाला 8 दिवसातच याचा अनुभव येणार आहे. म्हणजे बघा, एकतर भगवंत आपली मदत करणार आहे किंवा कुणाच्या तरी रूपात येऊन आपल्याला मदत, कोणाकडून तरी मदत ती करून घेणार आहेत, म्हणजे आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, 1 रुपयासुद्धा तुम्हाला खर्च होणार नाही. मग उपाय करून बघायला आपल्याला काय हरकत आहे? उपाय खूप प्रभावी आहे, बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आला आहे. फक्त 8 दिवस तुम्हाला हा उपाय दररोज करायचा आहे आणि तुमचं मन पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही आज एक इच्छा मागताल आणि उद्या एक मागताल, तसं करू नका. 8 दिवस तुमची एकच इच्छा ठेवा, त्यानंतर ज्यावेळेस तुमची ती इच्छा पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही दुसरी इच्छा परत मनामध्ये धरून हा उपाय परत तुम्ही करू शकता. त्यामुळे 8 दिवस सलग एकच इच्छा तुम्ही मागा. उपाय सलग 8 दिवस करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्रसुद्धा खूप सोपा आहे, काही अवघड नाही आणि तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. त्यामुळे उपाय करून बघायला तुम्हाला काहीही हरकत नाही. बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.